तुम्हा सर्वांना नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा गावाला बसलेला गणपती बाप्पा आहे. खूप छान मूर्ती, मला खूप आवडली. तुम्हाला पण कशी वाटते नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवते एकदा. आणि नेहमीप्रमाणे सगळी कामं झाले. येताना शूट करणं का झालं नाही, श्रीचे बाबा नाहीत आले, मी आणि श्रीची आजी आम्ही एवढे चालवतो. मग येताना श्री आणि तुम्हाला माहिती आहे गौराईची गणपतीची बसला एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे, त्यामुळे शूट करणं शक्य होत नाही. त्यामुळं म्हणून आता घरी आल्यानंतर मी डाय नाही का इथेच व्हिडिओ चालू केला. तर सगळ्यांच्या इथं गणपती गौरायाचा खूप असं काम चालू असेल, तर तुम्हाला दाखवते मी गणपती बाप्पाची मूर्ती पूर्ण. हा बघा आमचा गणपती बाप्पा, खूप छान आहे मूर्ती, मला इतकी आवडली, खूप मस्त आहे. आणि आमच्या अनिल भाऊजीची चॉईस आहे, खूप छान आहे. <laughs> छान आहे बाप्पाची मूर्ती. सिम्पलचं डेकोरेशन केले त्यांनी दोघांनी, पण खूप छान दिसतंय, एवढंच भारी वाटतंय. तर संध्याकाळी गौराई वगैरे येते, तुम्हाला दाखवलंच मी. कार्टून खूप छान असं झोपलंय झोळीमध्ये. बघा उडीद काढायला चालू आहे, त्यामुळे हे सगळे उडदाच्या गोण्यात आणि इथं बाहेर पण वाळत घातलंय. भाऊजी इथे खाली इथं बघा वाहते. तर तर मग आता दोन तीन ठिपके आले होते, तर म्हणलं इथं दारात जो आहे ना तो भरून घ्यायचा आहे सगळा. तर मी आता मग चला भरते. उडीद वाळत घातलाय, काल केलेला होता भाऊजींनी दोघांनी पण, आम्ही यायला लेट झाला होता आम्हाला. तर दो ते सगळे तिकडं रानात काम करते, तर उडीद वाहतात, हे बघा कामं चालू आहे. तर म्हणलं तोपर्यंत मी पण इथलं दारातलं भरून ठेवते सगळं. आणि तुमच्या इकडं पण खूप जणांच्या इथं उडीद असेलच, तर नक्की सांगा तुम्हाला पण किती झाला. दगड कुठून देऊ हो? हो का धरा, लय पाऊस आला बाबा. आता झाकलं ते ठीक आहे, ती नाही भिजली, चिवेण टाकली त्या कागद. हे बघा सगळा झाकून घेतला उडीद. ती दोघं सगळी दगड मांडते, श्री झोपलेलीच आहे. पाऊस खूप यायला लागलाय. चला इथं उडीद घरापासला इथं झाकला आणि भरलेला इथं बाहेरच आहे. भाऊजीन ते आल्यावर आतमध्ये टाकतील. इथं झाकून ठेवला. हा अय भाऊजी का बसा, काम काम नाही केलं मी. हा आता काय झाकता हो, मी चालले, मी नाही भिजत.
चिवे का बसली आतमध्ये? हो हो की बाहेर. वगैरे झाकला आणि लगेच पाऊस गेला, उगं थोड्यासाठी आला. पण जस्ट आता आई आणि भाऊजी करमायला गेले, थोडंसं काम होतं त्यांना. तर आत्ता मी ज ग गौराया घ्यायचा टाईम होईल की आता चार नंतर घेतील सगळे. तर मग मी गौराया काढत होते, मी तुम्हाला दाखवते आमच्या गौराया. बघा ह्या गौरायात घरात घेताना असंच घेतात, इथं वरती नाही का ब्लाउ पीस टाकायचा आहे वरती, इथं दिवा वगैरे लावते, व्यवस्थित ठेवून घेते सगळं तोपर्यंत. आणि नंतर चार नंतर बायका आल्यानंतर घरा घरामध्ये घ्यायच्यात. तर रांगोळ काढली. हम्म आणि हे बाहेर असं काढून ठेवतात आमच्या इथं, अजून घरामध्ये घेतलेल्या नाहीत, पण मी तात्पुरतं काढून ठेवले सगळं. आता ग्लास वगैरे व्यवस्थित लावून मग घरा गौराया घरात घेतात, मग मी ते पण दाखवते तुम्हाला सर्वांना. तुमच्या इथं कसे घेतात नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर असा लुक आहे गौराया घ्यायच्यात घरामध्ये, पण शेजारी पण बोलवले, तर मग मी तिकडेच चालले. त्यांच्या पण गौराया घेतल्यानंतर मग इकडल्या घ्यायच्या तर घरच्या. चला, सर्वजणी आल्यानंतर नाही का पूजा चालू केली. गौराया घरामध्ये घ्यायच्या होत्या, त्यामुळं म्हटलं चला आधी पाणी वगैरे तुळशीला घालून घेतलं. का तर घरात तो गौराया घेताना तुळशीपासूनच आधी तुळशीची पूजा वगैरे करतात, मग गौरायांसाठी ते कुंकू वगैरे घालून घेतलं होतं, त्या हाताचे छाप वगैरे उमटवतात. मग रांगोळ पण खूप छान काढली होती. एक एक जणी यायला सुरुवातच होती, सगळ्या जणी येत होत्या. का तर सगळ्या बायका म्हणजे मी पण त्यांच्या घरी गेले होते, त्यामुळं ते पण सगळ्या आल्या होत्या. खूप जण लागतात घ्या घरामध्ये घ्यायला, पाच सहा पाच तरी सुवासिनी लागतातच. तर त्या आल्यानंतर त्यांनी पण गौरायांना हळदी कुंकू वाहत होत्या. मग त्यांनी हळदी कुंकू वगैरे लावलं. त्यानंतर म्हणलं चला मग आता घरामध्ये गौराया घ्यायचं चालू होतं. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या. आणि त्यात मला लक्षात आलं यार दिवा विजतोय सारखा, वारं वगैरे थोडंसं चालू होतं, त्यामुळं दिवा राहत नव्हता. मग मी काडीपेटी आणायला गेले. त्यानंतर म्हटलं चला आता दिवा लावून तर बघते, जर लागला तर ठीक आहे, नाही लागला तर म्हटलं जाऊ दे. का तर बाहेर वारं असल्यामुळं दिवा सारखा विजतच होता. तर मग मी दिवा लावत होते, सगळ्या हळदी कुंकू लावून घेत होत्या गौरायांना. आणि दिवा लागतच नव्हता, तरी पण मी ट्राय तर करत होते तर दिवा लागेल म्हणून. तर परत ताईंनी मदत केल्यानंतर नाही का ते दिव्याची वात जास्त काढली, मग दिवा लागला फायनली. हे बघा कार्टून मध्ये मध्ये करत होतो, मला पण हळदी कुंकू लावायचे. तर मग तिला म्हटलं मी आजीकडे जावरती आणि तू आजीपाशी जाऊन काकापाशी जाऊन बस, नंतर हळदी कुंकू लाव. तर मग ती श्रीवरती हळूहळू आली आणि सर्वांचं हळदी कुंकू लावून झालं. मग मला वाटलं कोणी राहिले का बघावं, तर राह कोणी राहिलं नव्हतं, सर्वांनी हळदी कुंकू लावलं. अरे देवा, परत लक्षात आलं की ताट राहिलं. मग ताट म्हणलं नाही का, आमच्या इथं ताट पण वाजवतात गौराया घरामध्ये घेताना, तर ताट विसरली होती. मग पळत गेले ग ताट घेऊन आले. तर तोपर्यंत मी नाही का ते हळदी कुंकू ते छाप उमटवले मावशींनी.
आणि त्यानंतर चला मग म्हणलं आता गौराया घरामध्ये घेऊ. तर तर ताईंना म्हणलं तुम्हीच वाजवा. <laughs> तर त्या म्हणल्या मी लय बारीक आहे ना, हां मीच ताट वाजवते. म्हणलं हां तुम्ही बारक्यात, चला चला लवकर वाजवा म्हणलं. तर चला मग पदर वगैरे घेऊन रेडी व्हावं म्हणलं, चला गौराया घरामध्ये घ्यायच्यात. तर मी प पदर घेतला, गौरायांना उचललं, पण यार माझा पदरच खाली पडला. ठीक आहे जाऊ दे म्हणलं, ती पदराच्या नादात गौराया वगैरे नाही का हालायच्या वगैरे पडायच्या वगैरे. मग त्या म्हणलं चला जाऊ दे असंच घ्यावा गौराया. तर मग आमच्या इथं असं म्हणतात की आली का लक्ष्मीबाई, आले की बाई, कशाच्या पायी, गुराढोराच्या, लेकराबाळाच्या, धन्याच्या पायी, असं म्हणतात. मग आमच्या इथं, तुमच्या इथं पण म्हणत असतीलच, <laughs> तर आमच्या इथं असं म्हणत म्हणत घरात येतात. मग मी ग्लास वगैरे ठेवले होते नाही का ओलंडण्यासाठी. आपल्या इथं नाही गृहप्रवेश केल्यानंतर मग गौरायांचा गृह गृहप्रवेश करताना असं असतं. मग ते एक एक ग्लास ठेवलेला मी प प्रत्येक ग्लास नाही का पायाने ही ओलांडला आणि गौरायांना घेऊन आले. त्यानंतर ना इथं कडेला मी रांगोळ काढली होती थोडी, म्हटलं तिथंच ठेवावं, तिथे ठेवलं. आणि श्री पण बघत होती मम्मा काय करते काय नाही. मग मी ठेवल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, ती घरात आली, सगळीकडे बघत होती. मग परत बघितलं, अरे एक ग्लास ओलडायचा राहिला. मग परत माघारी आले, परत तो ग्लास ओलांडला. तर खूप छान असं गौरायांना घरामध्ये घेतलं. आणि त्यानंतर मग सगळ्यांना जायचं होतं, तर साखर वगैरे वाटतात, हळदी कुंकू लावतात. मग हळदी कुंकू लावण्यासाठी मग म्हटलं चला बाहेर जावं, हळदी कुंकू घेतलं, सगळ्याजणीच बाहेर थांबले होते. तर सर्वांना हळदी कुंकू लावलं आणि साखर दिली. इथलं आवरून नाही का काही काहींच्या घरात घ्यायच्या राहिल्या होत्या, तर मग त्यांच्या घरी पण आम्हाला जायचं होतं आणि खाली ताईंच्या घरी पण जायचं होतं. तर उशीर झाला होता सर्वांनाच. चला मग म्हटलं पटपट हळदी कुंकू लावून घेतलं, साखर वगैरे वाटली आणि आम्ही पण त्यांच्या इकडे गेले. गणपती बाप्पा आणि गौरायांना चहा घेऊन आले मी. आमच्या इथं असं नाही का प्रथा, तुमच्या इथं सगळ्यांच्या इथंच असतं की गौराई आणले की त्यांना चहा, परत थोड्या वेळाने शापूची भाजी आणि नाही का म्हणजे भाकर असती. सगळ्यांना चहा वगैरे ठेवला, गणपती बाप्पाला आणि गौरायांना पण. आणि सगळ्यांची इथं जाऊन आले मी नाही का हळदी कुंकासाठी. बघा हे हळदी कुंकू किती सारे, तर हळदी कुंकासाठी जस्ट आल जाऊन आले. तर आता म्हटलं ग भाकरी भाजी ठेवायची परत, मग तोपर्यंत चहा ठेवायचा होता, मग चहा ठेवून झाला. त्याच्यानंतर भाकरी भाजी आणली होती, भाजी शापूची असते. तर मग त्यांना नाही का प्रत्येकाला पाच पाच घास असे मोडायचे असताना आणि म्हणायचं असतं खा खा. तर मग तेच माझं चालू होतं. तर म्हणलं थोडंसं शूट करून तुम्हाला पण दाखवा, तुमच्या इथं नक्कीच असंच असेल. तर चला मग ह्यांना घास तोडून घातले. त्यानंतरच मला जेवण करायचं असतं, म्हणजे घरात कोणच जेवलं नव्हतं तोपर्यंत. तर तोपर्यंत म्हणलं चला पटकन हे त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि गणपती बाप्पाची पण आरती करायची राहिली होती आणि गणपती बाप्पाला पण नैवेद्य ठेवला आधी. चला मग तर आम्ही पण जेवण करून घेतो. आताच मी नैवेद्य वगैरे ठेवला आता वरती पण नैवेद्य ठेवलाय, आरती वगैरे राहिली आहे. आरती आता जस्ट करायची गणपती बाप्पाची. छत वगैरे परत लय काम आहेत भरपूर. आणि ह्यावेळेस आम्हाला गौराया उभ्या नाहीत करायच्या, का तर माझ्या चुलत सासूबाई एक्सपायर झाल्या होत्या, मग त्यांना वर्ष झालेलं नाहीये, तर त्यामुळं ह्यावेळेस खालीच असतं. तर मी तुम्हाला दाखवलंच, कंटिन्यू बघा. चला चला मग आता आम्ही जेवण घेतो, आरती वगैरे आधी करायची.
बघा काढा लागायचं.
ही मला वाटते वरती टाकायची का?
नको वरती नको, नाही जाणार.
इतक्यावर नाही जाणार, छत येणार आहे ना मग नाही यायचं काय लगेच.
लय मोठी आहे ती म्हणून म्हणलं.
अगं खाली ढिगारा ही घालाय राहणार ना.
आता चार पायऱ्या करून मी माझ्या सासूला काय घराला
खाया नाही खायाचं बसणार आहे.
हे हे घे ना, हे घे ना असे
काय इकडं टाकता.
हाताला हा
सरळ कर.
मामाने त्यांनी असंच हातारलं
आधी वरच करू भाऊजी, आधी वरच.
हा वरी जाते वडू नको बाई.
तिथं थोडा अजून आतमध्ये घाला
हा
आणि तिथं वर
तुझ्या हातापाशी, तुझ्या हातापाशी.
तुला इतकी मारील ना मी.
तू गपची आहे, तू गपची बस, तू तू शांत बस, काय करू नको.
तू माझ्यापाशी येऊन बघ, माझ्यापाशी मारेन ती किडू किडू शिरण तुझ्या कपड्यात.
भाऊजी गुंतवून ती या परती असं करा थोड्या वेळ, असं करा एवढं ही हा
हो लाईट, हो लाईट, हो लाईट, हो लाईट कशी ना ए नाच ग चिवे कसली लाईट लागली.
दोरी पकड, दोरी पकड की
दूरवरच आहे की.
असं कर.
थोडं असं करा. हा पायऱ्या झालं.
आणून तुझ्यापाशी करा तेवढा.
काय ते बादली येते बाबा.
होय
माग घ्या की मग.
बादली घे ना.
हे पुढे पाहिजे जरा थोडस हे उचलून.
कुठं
काय होतं हे असं?
आत गेली वाटतं फळे.
बकेट हलते वाटते.
ते बकेट कसे हलते असे?
हे पोरगी कशी खाली होती.
कसे कसे रे बाळा खाली का?
खाली खाली
कशी असती
चल तर आपण नीट करू.
कशी खाली होती.
चल चल.
आरती करायची. चला गणपती बाप्पा मोरया म्हण ग. आलती.
नाही हलतंय.
बाबाला फोन करून म्हणा आम्ही जे केलाय.
बाबाची आठवण येते का गश्री? कुठे आहे बाबा? बाबा कुठे आहे?
मम्मी आली.
शाली घालायची आता कुठून घालायची शाली?
चालेल नाही आणली.
आज तुझी नाही आणली शाली मी.
मम्मी
घरी आहे तुझी पुण्यात बाबाकड.
चला हे आरती घ्या. हे काकू आरती घ्या. चला हे करा. झालं आता बऱ्यापैकी बसवण्यापुरतं. येड काय करत होत?
काय केलं श्री हे?
काय केलंय? येड आहे का आम्ही नीट करायला? जायचं का अजून? जायचं? चल मी आणतो तिथं वरती.
नको नको आहे म्हणा.
चल
तिला थोडी बी नाही
काय
पायरी माहितच ना भाऊजी सारखी चढल उग.
चल.
ए श्री पडल, श्री पडल. भाऊजी भीती दाखवते ना तिला. आरती करायची राहिली, भूक लागली तर चला.
चल चल. बंद करा, चला आरती घ्या, चला.
आरती हा चला, आजी करते आज आरती. चला आज आरतीला सुरुवात केली, आईंनी केली. तर तोपर्यंत आम्ही गौरायासाठी पार पायऱ्या वगैरे बनवून ठेवल्या होत्या, छत राहिला होता, तर त्याला चार पाच जण धरायला लागतात बांधताना. तर मग भाऊजी नव्हते घरी, मग त्यामुळं म्हणलं भाऊजी आल्यानंतर छत लावता येईल. मूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती.
मूर्ती दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे शूरवर वंदना.
लंबोदर पीतांबर परिवंदन सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुवंदना जय देव जय देव.
जय देव जय देव.
कालिंग लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन भावे वाहिन.
जय दिन टांगण वंदिन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, तो मे अलिंगनानंद. तापाची भाजी, भाकर, भात, निवांत हवेला जेवायला बसलो तर बाहेरच.
ए आणू इकडे ना, तिच्याकडे आणू.
श्री इकडे या. चला अनिल भाऊजी जेवायला. चला मग बाय, गुड नाईट. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.